आज आमच्याकडे भरपूर पाऊस झाला आणि पाऊस बी असा झालाय की वादळे वाऱ्यासहित पाऊस आहे काय आहे का, सगळं जिकडं तिकडं पाणी पाणी झालं या. आणि पावसाची तर अशी आतुरतेने आम्ही वाट पाहत होतो, हा कधी येईल आणि कधी सोयाबीन ते ढिगारे भिजवेल, शेंगा सोयाबीन काढायला आल्या आल्या आलेल्या रानातल्या भिजवेल, याची आम्ही वाटच बघत होतो त्याची. बरं झालं आज आला ते, कारण पावसाची लय आवश्यकता होती हो. काय सांगायचं, लका या पावसानं उठून जायचं केलं या, बंदच होत नाही. काय आलाय तर आता म्हणलं चला जाऊ दे, आता समाधान झालं माझं आपलंच, आला कसं का म्हणणार. पण दुसरी गोष्ट सांगायचा मुद्दा म्हणजे असा होता की इथून इकडं आमच्या गावापासून पलीकडे साईडला पाच सहा किलोमीटर अबाट पापाट पाऊस पडतो आणि इकडे वरल्या साईडून पाच सहा किलोमीटर आणि मधला पटा तसा सोडून दिलता की आज आम्हाला बी आला, जाऊ दे आता काय सोयाबीन आहेत शेतामध्ये जास्त तसे आहेत, काढाय त्याला चार दिवस लेट, पण पावसाची आवश्यकता होती, रानं निबरडक झालती. ती आपल्या अवघा इथं गाडी कशी भिजते पावसात, पावसामध्ये आंघोळ करते या. <laughs> तिचं पण समाधान झालं आज, लय दिवसा भिजली असेल, दोन निघाल सगळे जिकडं तिकडं. तर आता बघा नी पाऊस कसा या आणि किती पाऊस आहे त्याची काय सांगताच येत नाही, पण काय का होईना आला, बेस्ट वाटलं. आता मग त्याच्यामुळे आता मिसाचा आकडा जरा थोडा टाईट करतो, आता आज पाऊस आलाय.